नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे एक हजार क्विंटल, किमान दर एक एक हजार शंभर रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे एकवीस हजार सहाशे एकसष्ट क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये जाते लोकल कांदा. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे सव्वीस हजार तीनशे एकाहत्तर क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती राहता आवक आली आहे तीन हजार तीनशे क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये.